विद्यार्थी मित्रांनो, आज आपण तुमच्या बालभारतीच्या पुस्तकातील एक घटक अभ्यासणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, पान नंबर 30 वरील घटकाचा आपण अभ्यास करणार आहोत. या ठिकाणी काही चित्र आहेत, ती चित्र आपण पाहणार आहोत, त्याचं नाव शोधणार आहोत. बघा, या ठिकाणी चित्र आहे उंदीर. उंदीर मामा तुम्हा सर्वांना माहिती आहे. उ उ उंदीर आणि त्याचं नाव या ठिकाणी लिहिलेलं आहे उंदीर. त्यानंतर पुढील चित्र आहे उखळ. उ उ उखळ. या ठिकाणी लिहिलेलं आहे उखळ. उ उ उंट. हा आहे उंट, त्याचं नाव या ठिकाणी लिहिलेलं आहे. आपण जर त्यांची नावं पाहिली तर या ठिकाणी पहा, गुलाबी अक्षरामध्ये उ लिहिलेला आहे. उ उ उंदीर, उ उ उखळ, उ उ उंट. आता आपण या बाजूची चित्रे पाहूया. हे चित्र आहे नळाचं. न न नळ. पहा, या चित्राचं नाव इथे दिलेलं आहे नळ. ही आहे नोट. न न नोट. पहा, इथे त्या नोट हा शब्द लिहिलेला आहे. हे आहे नाक. न न नाक. या ठिकाणी नाक हे अक्षर लिहिलेलं आहे. जर आपण या शब्दांचं जर निरीक्षण केलं तर न हे अक्षर पहा, न न नळ येथे आहे, न न नोट, न न नाक इथे असल्याचं आपल्याला दिसून येतं. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी एक स्वरचिन्ह दिलेलं आहे, याला म्हणायचं उकार. आता जर हा उकार मुळाक्षरांना जर जोडला तर त्याचा उच्चार काय होतो ते आपण पाहूया. हे अक्षर आहे क. क ला जर आपण हा उकार जोडला तर त्याला म्हणायचं कु. आता पुढील आणखीन आपण काही अक्षरे पाहूया. जसे की पहा, उकार जोडून लिही. जसे क, कला पहिला उकार कु. हे अक्षर आहे म. आता आपण काय करूया, म या अक्षराला उकार जोडूया. मग काय झालं, मु. पुढील अक्षर आहे ल. ल या अक्षराला आपण काय करूया, उकार जोडूया. मग उच्चार होईल लू. घ या अक्षराला उकार जोडूया, घु.
आता हे अक्षर आहे र. र या अक्षराला उकार जोडूया, मग उच्चार होईल रू. ब. आता याला आपण काय करूया, हे स्वरचिन्ह जोडूया, मग त्याचा उच्चार कसा करायचा? बु, नु. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण याचे वाचन करूया. कु, मु, लु, घु, रु, बु आणि नु. तुम्ही देखील याचं वाचन करायचं आहे. यानंतर गिरव, लिही आणि म्हण. आता हे अक्षर आहे उ. आता तुम्ही काय करायचं आहे, या ठिकाणी उ हे अक्षर पहिल्यांदा गिरवायचं आहे. पहा, कोणत्या दिशेने आपला हात वळवायचा आहे तो पाहून घ्या. या ठिकाणी बाणाने दाखवलेला आहे आणि तशाच प्रकारे तुम्हाला उ हे अक्षर लिहायचं आहे आणि लिहिता लिहिता म्हणायचं आहे उ, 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 उखळ. ही पूर्ण ओळ पूर्ण करायची आहे. या पण ओळीमध्ये उ हे अक्षर लिहायचं आहे. त्यानंतर पुढील अक्षर आहे न. पहा, आधी न काय करायचं आहे, व्यवस्थित गिरवायचं आहे आणि नंतर तुम्ही पूर्ण ओळ भरून न न नळ असं म्हणत म्हणत न हे अक्षर पूर्ण ओळ भरून लिहायचं आहे. आता आपण पान नंबर 31 वरील काही चित्रे पाहूया. हे चित्र आहे सैनिक, हा आहे ससा आणि ही आहे सायकल. स स ससा, स स सैनिक, स स सायकल. आता हे चित्र आहे पतंग. या ठिकाणी हे चित्र आहे पाऊस. पाऊस पडतोय की नाही या चित्रामध्ये? पाऊस. पहा, आणि हे आहे प प पान. पुन्हा एकदा पाहूया. प प पान, प प पतंग, प प पाऊस आणि ही आहे प प पपई. त्यानंतर आता हे अक्षर पाहूया. हे अक्षर आहे उ उ ऊस. आपण पाठीमागच पाहिलेलं आहे. उ उ ऊस.
आणि हे आहे 9. हा अंक तुम्हाला माहित आहे, हा आहे 9. उ हे अक्षर इथे आहे. उ उ उ स उ उ 9. बाळांनो, आता ही जी अक्षर आहेत ती या ठिकाणी दिलेली आहेत. तुम्हाला पहिल्यांदा काय करायचं आहे, आधी हे अक्षर गिरवायचं आहे. जसं या ठिकाणी बाण ज्या दिशेने बाण केलेला आहे तसंच ते गिरवायचं आहे. इथे देखील लिहायचं आहे, पूर्ण ओळ भरून तुम्हाला लिहायचं आहे. स स ससा, स स सायकल असं म्हणत म्हणत तुम्हाला हे संपूर्ण काय करायचं आहे, ही ओळ पूर्ण करायची आहे. त्यानंतर पुढील अक्षर आहे प. प देखील ज्या दिशेने बाण दाखवलेला आहे तसंच आपला हात काय करायचा आहे, गिरवायचा आहे आणि प प पतंग हे अक्षर या पूर्ण ओळ भरून तुम्हाला लिहायचं आहे. त्यानंतर पुढील अक्षर आहे उ उ ऊस. हे देखील तुम्हाला काय करायचं आहे, असं गिरवून या ठिकाणी ओळ भरून तुम्हाला तुमच्या पुस्तकामध्ये लिहायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण पान नंबर 32 वरील काही चित्रे पाहूया. ही आहे तलवार. त त तलवार. हे आहे ताट. त त ताट. हा आहे तबला. त त तबला. हा अंक आहे 3. त त 3. हे चित्र आहे तराजूचे चित्र आहे. त त तराजू. म्हणजेच पहा, हे अक्षर आहे त. माझ्या मागे म्हणा सर्वांनी, त. आता आपल्याला त हे अक्षर गिरवायचे आहे आणि या ओळीमध्ये आपल्याला त हे अक्षर लिहायचे आहे आणि लिहिता लिहिता तुम्हाला म्हणायचं आहे त त तलवार, त त तबला. अशा प्रकारे म्हणत म्हणत ही ओळ पूर्ण करायची आहे. आता पहा, हे दुसरे स्वरचिन्ह आहे, याला म्हणायचं उकार. हा दुसरा उकार आहे. जर आपण हे स्वरचिन्ह प या अक्षराला जर जोडले तर त्याचा उच्चार करायचा पू.
हा आहे दुसरा उकार आणि याचा उच्चार काय होतो? ऊ. आता या ठिकाणी आपल्याला काय सांगितलेलं आहे ते पाहूया. गिरव, लिही आणि म्हण. आता या ठिकाणी गिरवायला सुद्धा तुम्हाला काही अक्षरं दिलेली आहेत. आधी आपण काय करूया, या सर्वांचं वाचन करूया. पहा, ही अक्षर आहेत, या अक्षरांना स्वरचिन्ह जोडलेलं आहे. हा आहे पहिला उकार, नला पहिला उकार आहे म्हणून नु, आणि या ठिकाणी दुसरा उ असल्यामुळे याचा उच्चार होतो नू. हा आहे सु आणि याचं वाचन करताना कसं करायचं? सु. हे आहे पू आणि पू, तू, तू. अशा प्रकारे त्याचा उच्चार करायचा आहे. त्यानंतर ही जी अक्षर दिलेली आहेत ती गिरवायची आहेत आणि गिरवता गिरवता म्हणायचं आहे नू, नू, सु, सु. अशा प्रकारे लेखन आणि वाचन तुम्हाला करायचा आहे. आपल्याला उच्चार करताना थोडासा फरक करून उच्चार करायचा आहे. पहिला उकार असेल तर आपण आता प आहे तर पू, आणि दुसरा उकार दिला तर आपण त्याचा उच्चार कसं करणार आहोत? पू. तसंच तच देखील आहे. हे आहे तू. त्यानंतर दुसरा जर उकार जर दिला तर त्याचा उच्चार करायचा तू. अशा प्रकारे बाळांनो तुम्ही याचा भरपूर सराव करायचा आहे. हे वाचायचे आहेत. हे स्वरचिन्ह प्रत्येक अक्षराला देऊन त्याचं वाचन तुम्हाला करायचं आहे.
धन्यवाद.